नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे काकडीचं धपाटं. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाकरी चपाती वगैरे खायला नको वाटतं, अशा वेळेला अगदी 10 मिनिटात आपण हे काकडीचं खमंग असं धपाटं करू शकतो. त्यामध्ये आपण 2 साहित्य असे घातलेले आहेत की त्यामुळं धपाट्याची चव खूप छान झालेली आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. धपाटे करण्यासाठी गॅसवरती लोखंडी तवा तापवायला ठेवायचा. तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपण मिरच्या भाजून घ्यायच्या. त्यासाठी मिरच्यांची देठं काढून त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आणि 3 ते 4 मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. आधी थोडंसं कोरडं भाजून घ्यायचं. थोडंसं मिरच्या भाजल्यानंतर त्यामध्ये अगदी एकच चमचा तेल घालायचं. पद्धतीनं टिकल्या पडू लागल्या की त्यामध्ये आपण लसूण घालायचंय. लसूण थोडंसं भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे थंड करण्यासाठी एका भांड्यात काढून घ्यायचं. थालीपीठासाठी मी हिरव्या रंगाची अशी काकडी घेतली आहे. जास्त जून पण नको आणि जास्त कोवळी नको. साल कडेचं काढून घ्यायचं देठ आणि ह्या देठाकडचा भाग थोडासा घासून घ्यायचा, म्हणजे त्याचा जर कडवटपणा असेल तर निघून जातो. हे बघा, या पद्धतीचं असं फेस यायला लागतं, ते फेस काढून टाकायचं. काकडीचा एक तुकडा खाऊन बघायचा, तो कडू लागतो का. कडू असेल तर ती काकडी नाही वापरायची. आधी चव बघून मगच काकडी किसून घ्यायची आहे. देशी काकडी असल्यामुळे मी साल काढलेली नाही, नाहीतर साल काढलं घेऊन घेतलं तरी पण चालू शकतं. आणि मोठ्या छिद्राच्या किसणीने हे छानसं किसून घ्यायचं या पद्धतीनं. दोन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहेत. कांदा बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. भाजून घेतलेली मिरची आता थंड झाली आहे, ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि एक अर्धा चमचा ओवा घालायचं आणि हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. ही अशी तयार झालेली पेस्ट भांड्यात काढून घ्यायची. आपल्या धपाट्याला खास चव येण्यासाठी मी इथं हिंगडीचा खडा घेतलेला आहे. हा हिंगडीचा खडा एकदम याला वास असतो आणि यामुळे चव अधिक छान येते. या खडा घेऊन त्यामध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे ते छान भिजलं जातं. एक 5 ते 10 मिनिटं हे भिजत ठेवून द्यायचं. एका टोपलीमध्ये कणिक मळण्यासाठी मी भाजून घेतलेल्या मिरच्यांची पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर, किसून घेतलेली काकडी आणि कांदा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. त्यामध्ये थोडंसं हळद, त्यानंतर लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. इथं मिरच्याही वापरलेल्या आहेत, आपल्या तिखटाच्या आवडीनुसार या ठिकाणी मिरच्या म्हणजे तिखट ॲडजस्ट करायचं आहे. त्यामध्ये एक अर्धा वाटी डाळीचं पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. यामध्ये मक्याचं पीठ घालू शकतो, बाजरी, नाचणी, आपल्याला जे आवडेल ते पीठ वापरू शकतो. सगळं छान मिक्स करायचं, हातानेच मिक्स करायचं म्हणजे छान मिसळलं जातं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक सिक्रेट इंग्रेडिएंट म्हणजे आपण इथं पाव चमचा आमचूर पावडर घालायचं आहे. आमचूर पावडर नसेल तर दही घातलं तरी पण चालू शकतं. किंचित आंबटपणा आला की चव एकदम छान येते. सर्व मिश्रण हाताने रगडून एकत्र करायचं. यामध्ये आपण हिंगडीचा खडा पाण्यात भिजवत ठेवलेला, ते छान विरघळलं गेलंय, ते यामध्ये घालायचं म्हणजे त्याचा वास सगळीकडे लागला जातो आणि हे पिठाला छानसं चोळून घ्यायचं. या काकडीला पाणी जास्त सुटलेलं नाही, ही कोशिंबीरची काकडी असल्यामुळं, पण त्याच पाण्यामध्ये शक्यतो आपण हे पीठ भिजवून घ्यायचंय. अगदी कमी पडलं तरच पाणी वापरायचंय. गरज लागेल तसं थोडंसं पाणी घालून कणिक भिजवून घ्यायचंय. पिठामध्ये अगदी एकच चमचा तांदळाचं पीठ घालायचं. मी तांदळाचं पीठ काढून ठेवलेलं पण घालायला विसरले. अगदी एकच चमचा घालायचं, जास्त नाही, नाहीतर कुरकुरीत होतात. एवढंसं बाइंडिंगला छान वाटतं, त्यामुळे थोडंसंच घालायचं. हे पीठ सगळं कणिक छान एकत्र करायचं. आपल्या भाकरीचं कणिक भाकरी करण्यासाठी जसं करतो अगदी त्याच पद्धतीनं हे कणिक मळून घ्यायचं, पण केल्या केल्या लगेच करायला घ्यायचं, कारण काकडी असल्यामुळं ते परत पातळ होऊ शकतं. तयार कणकेतील एक गोळा घ्यायचा. आपण भाकरीला जसं पीठ घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा.
हाताने गोल करायचं. पोळपाटवरती एक ओलं कॉटनचं कापड पसरून घ्यायचं. त्यावरती पण थोडंसं पाण्याचा हात लावायचा. त्यावरती हा गोळा ठेवून थोडंसं पाण्याचा हात लावून पातळ पसरून घ्यायचं. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही या पद्धतीचं हे थापून घ्यायचंय. हाताला चिकटू लागलं की थोडंसं पाण्याचा हात लावायचा. छान गोल आकार द्यायचा. या पद्धतीनं थापून घेतलेलं आहे. त्यामध्ये बोटाने होल करून घ्यायचं, जे तेल घालता येतं. मध्यम गॅसवरती तवा तापवायला ठेवायचा. हा मी डोशाचा तवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल ब्रशनी सगळीकडं पसरून घ्यायचं. तवा तापल्यानंतरच आपण त्यामध्ये धपाटं घालायचं आहे. आपलं पोळपाटवरती धपाटं थापून झालेलं आहे. कापडासहित अलगद उचलायचं या पद्धतीनं आणि हा मध्ये भाग येईल या पद्धतीनं थालीपीठ यामध्ये घालायचं. वरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि अलगद हे कापड उचलायचं. जिथं छिद्र आहे त्या ठिकाणी तेल घालायचं. कडेने पण तेल सोडायचं. अगदी थोडंसं पाण्याचा शिडकावा द्यायचा आणि त्यावरती झाकण ठेवून मध्यम ते लो गॅसवरती हे छानसं शिजू द्यायचं. अगदी 1 ते 1.5 मिनिटात हे छानसं भाजलं जातं. धपाटं भाजूपर्यंत हे धपाट्याचं कापड त्याला थोडंसं चिकटलेलं आहे, हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. प्रत्येक वेळे करताना हे धुवूनच वापरायचं, म्हणजेच कणिक त्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित धपाटे तयार होतात. 1 ते 1.5 मिनिटात भाजणीचा खमंग वास येऊ लागतो. झाकण काढून बघायचं. खालची बाजू छान भाजली गेली तर पालथी करायचं. या बाजूनी पण तेल सोडायचं.
त्यावरती परत झाकण ठेवून अगदी मंद गॅसवरती हे छानसं भाजू द्यायचं. 1 मिनिटं झालंय, खमंग भाजणीचा वास येऊ लागला, म्हणजे खालची बाजू पण भाजली गेली आहे. चेक करून बघायचं. हे बघा, छान भाजलं गेलंय. हे तयार झालेलं धपाटं एका जाळीवरतीच काढायचं, म्हणजे त्यातली खालची हवा निघून जाते आणि धपाटं अगदी आहे असंच राहतं. हे बघा, या पद्धतीनं, किंवा दुरडीमध्ये काढायचं म्हणजेच एकदम मस्त राहतं. या पद्धतीनंच आपण सगळे धपाटं करून घेऊया. आपलं काकडीचं धपाटं तयार आहे. तेवढ्या 2 वाटी ज्वारीच्या पिठामध्ये 8 धपाटे तयार झालेले आहेत. एकदम खमंग आणि खुसखुशीत, चवीला खूप छान लागतात. आपण हे तयार झालेलं धपाटं दही, लोणचं, कांदा यासोबत खाऊ शकतो. बाकी काही न घेता सुद्धा असंच सुद्धा हे खूप छान लागतं. तुम्ही या पद्धतीनं करून पहा. यामध्ये आपण हिंगडीचा खडा आणि आमचूर पावडर घातल्यामुळे त्याला एक वेगळी छान चव आलेली आहे. तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.